पिंपरी चिंचवड शहरातून प्रथमच पोलीस भरतीचं आयोजन. पोलीस शिपाई यांची दोनशे पासष्ट रिक्त पदे भरण्याकरता पंधरा हजार बेचाळीस उमेदवारांचा आवेदन अर्ज प्राप्त. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवड या आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीस याकरता पोलीस शिपाई यांची दोनशे बासष्ट रिक्त पदे भरण्याकरता भरती दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. भरतीकरता ऑनलाईन पद्धतीने एकूण पंधरा हजार बेचाळीस उमेदवारांचे आवेदन अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार सर्व उमेदवारांना महा I T महाव्यवस्थापक विभागामार्फत मैदानी चाचणी प्रवेशपत्र हॉल तिकीट देण्यात आलेले आहे. सदर भरती प्रक्रियेकरता पहिल्या दिवशी पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं असून त्यानंतर प्रतिदिन एक हजार दोनशे उमेदवार तसेच दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी एक हजार सहाशे वीस उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे.
आपल्याकडं पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये टोटल दोनशे बासष्ट पदासाठी भरती होते आहे. पंधरा हजार प्लस अर्ज आली आहेत आणि दररोज आपण काल पाचशे होती, आज हा बाराशे आहेत, अशा प्रमाणे ते त्यांना डिवाईड करून दिलेलं आहे. सकाळी चार वाजता यावं ही अपेक्षा त्या आहे त्यांच्यासाठी आणि आम्ही त्यासाठी रेडी आहोत. आल्यानंतर हे पूर्ण ग्राउंडवर सी सी टी व्ही लावण्यात आलेले आहे सेक्युरिटी म्हणून आणि प्रत्येक माणूस त्यामध्ये कव्हर होईल यासाठी आणि परत व्हिडिओ कॅम्प पण लावलेले आहेत.
यामध्ये महिला कॅन्डिडेट आहेत का?
येस, महिला कॅन्डिडेट आहे. शेवटचे दोन दिवस दोन हजार प्लस महिला कॅन्डिडेट आहेत, त्या येतील, त्यांना हॉल तिकीट त्याप्रमाणे गेलेली आहेत.
आणि तृतीय पंथांचे आता भरती झाली आहे का?
नाही, आपल्याकडे एक अर्ज आलेला आहे आणि ते त्याच्या तो त्या आल्यानंतर त्या दिवशी त्याच्या त्याच्या गाईडलाईनप्रमाणे त्याची भरती करण्यात येईल.
इथे हे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारची सोय केलेली आहे?
या उमेदवारांना कुठलीही अडचण होऊ नये म्हणून आपण कालपासून त्यांना रोडवर ही मुलं झोपतात कुठेही, त्यासाठी त्यांनी आपण बाल बाल क्रीडानगरी त्या ठिकाणी गवळी माथा या ठिकाणी महापालिकेकडून हॉल मिळवलेले आहेत तीन आणि त्यामध्ये त्यांची सोय राहण्याची केलेली आहे.
आणि महिला उमेदवारांसाठी कुठे केलेली आहे?
काल महिलांनाही तशी डिमांड आली नाही, पण महिलांसाठी आमच्याकडे रिझॉर्ट एक हॉल आहे त्या ठिकाणी, तर तिथं व्यवस्था करता येईल आली तर.
मॅडम, मी नाशिक जिल्ह्यातून आलो आहे, मालेगाव तालुक्यातून. माझं नाव सचिन जाधव आहे. मी मॅडम आधी आर्मीची तयारी करत होतो. मी वयाच्या अठरा वर्षापासून, म्हणजे मला आज पाच वर्ष झाले रनिंग करून, मी पाच वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे. तर आर्मीचं आर्मीचं दोन तीन टाईम मी मेडिकल फेल झालो आहे. आता वय एक्सपायर झाल्यामुळे मी आता पोलीस भरतीकडे वळलो आहे.
ही भरती तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि तुम्ही कशी तयारी केली आहे?
मॅडम, परिस्थिती बघून आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे भरती, कारण सगळे बाप शेतकरी, आई माझी शेतकरी, सगळं शेतकरी कुटुंब आहे माझं. त्यामुळे माझ्यासाठी आणि आम्ही कुटुंबात तीन भाऊ आहे, त्याच्यामुळं खूप महत्त्वाची माझ्यासाठी भरती.
काय स्वप्न आहात?
स्वप्न हेच मॅडम, आईबाबांना म्हणजे न- सरकारी नोकरी लागायचं कुठंतरी, एवढं स्वप्न आहे मॅडम.
किती शिकलात आपण आणि नाही मिळाली तर नोकरी काय अडचणी येतील?
मी मॅडम दुसरं काही नाही मॅडम, आता बघा, आता आई वडील जसं शेती करताय पूर्वीपासून, त्यांना सुख मिळावं यासाठी मी हा पाऊल उचलला आहे. त्या जर नाही नाही जर झालं तर मग एखाद्या बिझनेसकडे वळू, पण मग जोपर्यंत आहे तोपर्यंत करू असं.
सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहात?
सरकारकडून अपेक्षा एवढीच आहे मॅडम की जे आता म्हणजे भरपूर मेरिट वगैरे ते तर त्यांचा मुलांचा विषय राहतो. सरकारकडून एवढी अपेक्षा आहे की बुवा जागा जे दरवर्षी तुम्ही जागा करत चला, म्हणजे रोजगार वाढवा, रोजगार मिळेल पोरांना. भरपूर बेरोजगार मुलं आहेत, त्यासाठी सरकारकडून एवढी अपेक्षा आहे की बुवा रोजगार मिळाला पाहिजे प्रत्येकाला.
बायोमेट्रिक पद्धतीने भरतीची सुरुवात होत आहे का? हा अनुभव कसा वाटतो?
हो, चांगला आहे मॅडम अनुभव तसा तर चांगला आहे मॅडम, कारण
किती आणि कोणत्या चाचणीमध्ये आता तुम्ही तयार आहात?
आता मी ग्राउंड मारलं आहे सोळाशे मीटरचं, गोळा मारला आहे आणि शंभर मीटर, माझं टोटल अडतीस मार्काचं ग्राउंड बसलं आहे.
कुठून आला आहात आपण?
मी नाशिक मालेगावतून, सचिन चिंतामण जाधव.
काय नाव आहे आपलं?
मी कॉन्स्टेबल पदासाठी आलो आहे. मी कात्रजवरून आलेलो आहे.
इथल्या व्यवस्थापनेबद्दल काय वाटतं?
चांगली आहे व्यवस्थापन.
बायोमेट्रिक पद्धतीने सुरुवात होत आहे का? हा अनुभव आपल्यासाठी कसा आहे?
हो, बा बायोमॅट्रिक पद्धतीने अनुभव चांगला आहे.
किती आणि कोणत्या चाचणीमध्ये आता तुम्ही तयार आहात?
गोळा आणि सोळाशेमध्ये.
ही भरती तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे?
खूप खूप महत्त्वाची आहे.
या भरतीसाठी आपण कशा प्रकारची तयारी केलेली आहे आणि आपली स्वप्न काय आहे?
मग एवढं स्वप्न आहे की पोलीस होणं.
किती शिकलात आपण?
मी आता ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
भरती नाही झाली तर काय अडचणी येतील?
घरच्या जबाबदाऱ्या.
आई वडील काय करतात?
वडील पी एम टीमध्ये कामाला आहेत, आई घरीच असते.
कुठून आला आहात आपण?
कात्रज.
पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामधून पंधरा हजार अर्ज आलेले आहेत फक्त दोन हजार बासष्ट जागांसाठी. तर आपण कुठल्या जागेसाठी फॉर्म भरलेला आहे?
तर मॅडम, मी पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी मी फॉर्म भरलेला होता.
किती वर्षापासून अं, हा प्रयत्न करताय?
मॅडम, मी दोन वर्षापासून हा दुसरा अटेम्प्ट आहे माझा आला.
इथल्या व्यवस्थापनाबाबत काय वाटतं?
इथल्या व्यवस्थापनाबद्दल मला एवढंच वाटतं की मॅडम, की त्यांनी जे विद्यार्थी येतात रात्री, तर त्यांनी त्यांची व्यवस्थित सोय करायला हवी होती. हॉल वगैरे क- द्यायला होता स्टेसाठी. ते आले होते आमच्याजवळ, पण बाकीच्यांना घेऊन गेले, बाकीच्यांना घेऊन नाही गेले.
बायोमेट्रिक पद्धतीने भरतीची सुरुवात होत आहे का? ही अनुभव तुमच्यासाठी कसा आहे?
हा बायोमेट्रिक पद्धतीने सुरुवात होत आहे आणि हा अनुभव खूप चांगला होता.
किती आणि कोणत्या चाचणीमध्ये आता आपण तयार आहात?
अ, सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक.
ही भरती तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे आणि तुम्ही कशी तयारी केली आहे?
ही भरती माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे आणि मी दररोज स- सकाळी धावण्याची प्रॅक्टिस करायचो, त्यानंतर गोळाफेकची प्रॅक्टिस करायचो आणि परत सायंकाळी धावण्याची प्रॅक्टिस करायचो.
काय स्वप्न आहे?
माझे स्वप्न एवढेच आहेत की मी मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो आणि माझ्या माझ्या आईवडिलांचा व्यवसाय शेत शेतकरी कुटुंबातून आहे मी. त्याच्यामुळं माझ्या वे वडील आणि आईवडिलांचे कष्ट घेतले ते मी नको घ्यायला, त्याच्यासाठी त्यांचे माझ्यासाठी प्रयत्न आणि माझे पण त्यांच्यासाठी प्रयत्न आहे.
किती शिकलात आपण?
मी आता इलेक्ट्रिकलच्या मी आता इंजि इंजिनिअरिंग पदवी करतो आहे. आता मी थर्ड इयरला गेलो आहे.
अं, नाही मिळाली नोकरी तर काय अडचणी येतील?
जर आ- मला जर सी गव्हर्मेंट जॉब नाही मिळाली तर मला कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जॉब करावं लागेल मग नाईलाजाने.
सरकारला आपण काय आवाहन कराल?
सरकारला एकच आवाहन करायचं आहे की त्यांनी रे भरती रेग्युलर घ्यावी आणि जे भरतीला मुलं येतात त्यांची व्यवस्था व्यवस्थित करून द्यावी, फक्त एवढंच.